नमस्कार मित्रांनो, नागरिकांना देशामध्ये फार मोठा बदल व्हायला चाललेला आहे. 1 एप्रिल 2024 पासून नवीन आर्थिक वर्ष लागू होणार आहे. तर या 1 एप्रिल 2024 पासून लागू होणाऱ्या नवीन आर्थिक वर्षामध्ये काय तुम्हाला काय काम करायचे आहे, तुम्हाला 31 मार्चच्या आत करून घ्यायचे आहे. तर या बाबतीमध्ये सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे 31 मार्चच्या नंतर करता येणार नाहीत आणि 1 एप्रिल नंतर कोणत्याही गोष्टीमध्ये बदल होणार नाही ते समोर बघू मित्रांनो. फास्टट्रॅक केवायसी अनिवार्य 1 एप्रिल 2024 पासून फास्टट्रॅक्शन यामध्ये फार मोठा बदल होत चाललेला आहे. तुम्हाला 31 मार्च 2024 पर्यंत फास्टट्रॅक केवायसी अपडेट करून घ्यायची आहे. करून न घेतल्यास तुम्हाला पुढील महिन्यामध्ये बऱ्याच समस्यांना सामोरे जाऊ शकणार आहात तुम्ही. बँकेच्या केवायसी शिवाय फास्टट्रॅकचं चालणं कठीण होणार आहे. त्यामुळे 31 मार्च 2024 पर्यंत फास्टट्रॅकची केवायसी तुम्हाला करून घ्यायची आहे असं NHAI ने फास्टट्रॅक केवायसी करणाऱ्या बँकांना सांगितलेलं आहे. त्यामध्ये पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक केल्यानंतर हे तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती सांगू. पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे बऱ्याच दिवसापासून चालू आहे, परंतु अशा आता शेवटचा टप्पा आहे आणि या टप्प्यामध्ये तुम्हाला 31 मार्च 2024 पर्यंत हजार आणि आधार पॅन कार्ड आणि आधार कार्ड तुम्ही लिंक केलेलं नसेल तर तुमचा पॅन कार्ड क्रमांक रद्द केला जाईल. आणि 1 एप्रिल नंतर जर तुम्हाला पॅन आणि आधार लिंक करायचा असेल तर कदाचित तुम्हाला 10,000 रुपयापर्यंत लागू शकतो दंड. दंड टाळण्यासाठी 31 मार्च 2024 पर्यंत आपला पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करून घ्या. तुमचे पण आधार कार्डला लिंक आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक झालेली आहे की नाही ते बघू शकता. तर EPFOचा नवीन नियम बघू मित्रांनो. EPFOच्या नव्या नियमानुसार 1 एप्रिल 2024 पासून EPFOच्या नियमामध्ये काही बदल होणार आहेत आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन पुढील काही दिवसांमध्ये नवीन नियम लागू करण्यात येणार आहेत. या नियमामध्ये नोकरी बदलल्यानंतर PF खाता तुम्हाला ॲटोमॅटिक ट्रान्सफर करता येणार आहे, म्हणजेच ॲटोमॅटिकली ट्रान्सफर होईल. तुम्हाला कुठल्याही प्रकारची रिक्वेस्ट करण्याची गरज भासणार नाही. हा नियम 1 एप्रिल 2024 पासून लागू होणार आहे आणि या नियमामुळे बऱ्याच काही अडचणी कमी होतील. तर SBI credit कार्डविषयी नवीन नियम निघाले ते बघू मित्रांनो. जर तुम्ही SBI credit card वापरत असाल तर 1 एप्रिल 2024 पासून SBIच्या क्रेडिट कार्डचा नियमामध्ये मोठा बदल झालेला आहे. तुम्हाला SBIचे क्रेडिट कार्डवरून जर तुम्ही भाडे पेमेंट केला तर 1 एप्रिलपासून तुम्हाला त्यावरती कोणतीही रेकॉर्ड पॉईंट मिळणार नाही. तर LPG गॅसची किंमतीविषयी बघू मित्रांनो. सध्या LPG गॅसची किंमत कमीच आहे, परंतु LPG गॅसची किंमत दर महिन्याला बदलत असते आणि देशभरामध्ये याची अपडेट येत असते. तर LPG गॅसची किंमत 1 एप्रिल 2024 रोजी अपडेट केली जाईल. मात्र लोकसभेच्या निवडणुकादरम्यान या भावामध्ये बदल होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे सामान्य नागरिकाला दिलासा मिळू शकतो की गॅसची किंमत या महिन्यात तरी वाढणार नाही. तर नवीन कर व्यवस्थासुद्धा निघाली ते बघू मित्रांनो.
नवीन कर व्यवस्थित अंतर्गत करदात्यांना अद्याप कर व्यवस्था निवडली नसेल तर त्याकडे फक्त काही दिवस शिल्लक आहेत. वास्तविक पाहता 1 एप्रिल 2024 पासून नवीन डिफॉल्ट कर प्रणाली बनणार आहे. म्हणजेच नवीन कर प्रणालीच्या नियमानुसार करदात्याला आपल्या आपोआप नवीन प्राणी सरकार भरावा लागेल, जुनी प्रणाली घेता येणार नाही. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.